आंबेडकर साहेबांचे समाज परिवर्तनाची चळवळ लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ती शाहिरांच्या मध्ये वामनदादा कर्डक यांनी त्यात मांडलेली आहे. आणि त्याच कार्यक्रमासाठी आज उपस्थित असलेले ज्यांना आपण विशेष निमंत्रित केलं ते आपल्या सहाय्यक समाज कल्याण आयुक्त सन्माननीय यादवरावजी गायकवाड साहेब, आमचे मित्र जिल्हा समाज कल्याण अधिकारी राजूजी येडके साहेब, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या अभिनेत्री रमाई चित्रपटाच्या ज्यांनी वामनदादा कर्डक यांनी आपल्या विचारामधून, आपल्या शायरीतून, आपल्या गायनातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे घराघरापर्यंत, मनामनापर्यंत पोहोचवलेत. त्यांनी सांगितलं होतं की एखादा माणूस भाषणामधून माझ्यासारखा जर बोलला तर ते इथपर्यंत जाईल, साहेब काय मारू, इथपर्यंत जाईल, पण जर एखाद्या शाहीर शाहिरानं ती गोष्ट सांगितली तर तरी इथपर्यंत पोहोचण्याचं काम हे वामनदादा कर्डक यांच्या माध्यमातून होतं. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घराघरापर्यंत पोहोचवलं, पण त्यांना जीवनभर साथ देणाऱ्या रमा मातेला त्यांचं कार्य काय आहे हे पोहोचवण्याचं काम आमच्या भगिनीनं केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. आज वसमत मतदारसंघामध्ये तालुक्यामध्ये प्रियंकाताईच्या माध्यमातून आम्ही सांगितलं की आतापर्यंत तालुक्यामध्ये संजूभाऊ दहा गावामध्ये त्यांनी हे कार्यक्रम राबवलेला आहे. आणि ताई तुमच्या माध्यमातून रमाबाई ज्यांचं त्यागाचं काम आहे, ज्यांचं काम हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुमच्या मार्फत व्हायले, पण तुम्हाला मी शब्द देतो की मी राजकारणामध्ये असन, समाजकारणामध्ये असन, तुमचे हे चित्रपटाच्या दृष्टीनं आणि मोठ्या पडद्यापर्यंत जाईपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहेत. कारण रमाबाई स्वतःच्या कुटुंबातील जर एखादा माणूस, आपण जयंती साजरी करतो, जयंती कोणाची साजरी करतो? दोन्ही साहेब, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण साजरी करतो, महात्मा ज्योतिबा फुले यांची, राजर्षी शाहू महाराजांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, वामनदादा कर्डक यांची. आणि आपले काय साजरे होतात हे पांढरे कपडेवाले आमच्या सोबतचे, मी सगळं काय करतात आपण साजरे? किती दिवस करतो? जोपर्यंत माऊली पाच वर्ष पदावर आहे माणूस तोपर्यंत काहीतरी त्यांच्याकडून लोकांचा फायदा होत असेल तेवढे त्यांचा वाढदिवस साजरा करतात. पण हे सगळे समाज सुधारक तुमच्या आमच्यामधून जाऊन तीन तीनशे वर्ष झालेत तरी सुद्धा आपण त्यांची काय साजरी करतो? त्याला दोनशे एकर जमीन होती का? त्याचा वाडा मोठा होता का? मग आपण जयंती साजरी करतो छत्रपती शिवाजी महाराजांची. अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन स्वराज्याचं स्वप्न स्थापन करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांची आपण जयंती साजरी करतो. आपण जयंती साजरी करतो महात्मा फुले यांची. तुमच्या आमच्या सोबत या महिलांना बसायचा अधिकार कोणी दिला? त्यांना स्त्री शिक्षणाचा अधिकार कोणी दिला? तर ते महात्मा ज्योतिबा फुले यांनी दिलेला आहे. आपण साजरी जयंती करतो राजर्षी शाहू महाराजांची. ते मराठा समाजाचे असून सुद्धा त्यांनी त्या काळामध्ये तिथं आरक्षण देण्याचं पहिलं काम हे राजर्षी शाहू महाराजांनी केलेलं आहे. आपण जयंती साजरी करतो, कोणाची करतो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. जगातल्या टाटा बिर्लाला असन, अंबानीला असन, त्याच्या मताचा अधिकार आणि माझ्या बाबुळगावातल्या बौद्धवाड्यातला एखादा माणूस रोजानं जात असेल त्याच्या मताचा अधिकार समान ठेवण्याचं काम केलंय, म्हणून आपण त्यांची जयंती साजरी करतो. आज आपण जयंती साजरी करतो वामनदादा कर्डक यांची. वामनदादा कर्डक यांच्या बाबतीमध्ये बोलत असताना आज बघितलं असन की तुमच्या आमच्या सगळ्या शाहीर करण्याचं काम या लोकांना केलेलं आहे. तुम्हाला आम्हाला चळवळीमध्ये आणण्याचं काम हे वामनदादा कर्डक यांनी केलेलं आहे. माता रमाईची जयंती साजरी करतो कारण आमच्या प्रियंका ताईनं खऱ्या अर्थानं त्यांचा इतिहास आपल्या पुढे आणण्याचं काम केलेलं आहे. आज आपण सांगतो की कार्यक्रमामध्ये आज सगळे उपस्थित असताना ज्यांनी इथं कार्यक्रम केलाय, प्रियंका उबाळे मॅडम असतील, मंजुषा शिंदे असतील, आमचे सर्वांचे शाहीर, कारण मी आतापर्यंत गाणं ऐकलेले फक्त दिपके साहेबाचं ऐकलेले, कारण आपल्या तालुक्याची शान असलेले ते शाहीर दिपके साहेब असतील. या कार्यक्रमासाठी ज्यांनी प्रयत्न केले, प्रश्न काम केलं ते आमचे मानवते सर असतील, गौतमजी दवणे साहेब असतील. मला माहीत नव्हतं की आमच्या संग एवढे छुपे रुस्तुम आहेत की त्यांना गायनाची सुद्धा आवड आहे, ते आमचे मानवते सर असतील, तानाजी पाटील बेंडे साहेब, बालूमामा ढोरे, सचिनजी भोसले, चंद्रमणी सोनटक्के, मानवते सर गौतम दवणे, आमचे सरपंच मुडीचे नरेंद्रजी करवंदे, प्रशांत अण्णा शिंदे, गजानन सवडकर, चांदू पाटील, गोरख पाटील, नम्मूभाई, राजूदादा येंगडे आमचे सत्तारभाई, मुजीबभाई, नम्मूभाई, विश्वनाथजी फेगडे, चांदू पाटील इंगोले, संजयजी दराडे, बाबासाहेब गायकवाड, ज्ञानेश्वर भेंडे, विनायक माकणे, संजय चिंता. एखाद्याचं नाव जर राहिलं तर माझी तीन महिन्यानंतर निवडणूक आहे, पण तुम्ही त्याचा राग मानणार नाही. आज आम्ही भाषण करायला गेलो कुरुंद्याला आणि तिथल्या माईकनं माझा आवाज खाऊन टाकलाय, त्याच्यामुळे मला बोलायला थोडी अडचण जात आहे. पण आताच वामनदादा कर्डक यांच्या जयंतीच्या निमित्तानं आंबेडकरी चळवळीमध्ये समाज प्रबोधनाचे योगदान, लोककवी असतील, त्यामध्ये त्यांनी सिन्नर तालुक्यामध्ये जन्म घेतला आणि त्यांची आपण बघितलं असेल खंडाळा नावाच्या गावामध्ये गंगाखेडमध्ये त्यांची आपण समाधी बांधलेली आहे, ती सुद्धा दुर्लक्षित आहे. त्यासाठी सुद्धा शासन दरबारी आपण प्रयत्न करून पुढच्या काळामध्ये त्यांच्या समाधीला एक वेगळं रूप देण्याचं काम आपल्या मार्फत झालं पाहिजे. आमचे दोन अधिकारी इथं आहेत. तुमच्या आमच्या तुम्हाला आम्हाला अभिमान पाहिजे की तुमच्या आमच्या बहुजन समाजातील अधिकारी म्हणून गायकवाड साहेब आणि येडके साहेब इथं आहेत. त्यांच्या माध्यमातून आपल्या विभागामध्ये जे आत्ताच आमच्या दिपके साहेबांनी सांगितलं की आपल्या इथल्या सत्तर टक्के सत्तर जिल्ह्यामध्ये सत्तर टक्के जिल्ह्यामध्ये आज कमिटी झाली नसल्यामुळं आपल्याला तुमच्या ज्या कलावंताच्या फाईल आहेत त्याच्यामध्ये भोसले अडचण झाली. पण पुढच्या काळामध्ये आता याचे अध्यक्ष कोण्याही पालकमंत्र्याच्या मागे लागायचं काम नाही, मुख्यमंत्र्याच्या मागे लागायचं काम नाही. आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर याचे अध्यक्ष झालेले आहेत, त्याच्यामुळे तुमच्या सगळ्या फाईल मंजूर करायचं काम हे शासन दरबारी आम्ही येडके साहेब असतील, गायकवाड साहेब असतील आणि एक कर्तव्यदक्ष कलेक्टर आपल्या जिल्ह्यामध्ये आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या माध्यमातून हे जे काही तुमचे लोककलाकार आहेत त्या लोककलाकारांना मी रोज शिफारसी द्यायलो. कित्येक जण आमचे गावोगावी आहेत, पण त्या कमिटी झाली नसल्यामुळं तिथं आपल्याला ह्या लोकांना तिथं पगार चालू करण्यासाठी, मानधन चालू करण्यासाठी अडचण येत असते. आपण बघत असाल की बौद्ध गया असू द्या, आपल्याला जे आता मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजनेच्या माध्यमातून आपल्या समाजासाठी जे आपलं देवस्थान आहे तिथं जिथं आपण श्रद्धा बाळगतो त्या बौद्ध गयाला तुम्ही आम्हाला जाण्यासाठी तुम्ही अर्ज करा, ते अर्ज मंजूर करण्याचं काम आपण या दोन्ही अधिकाऱ्यांच्या मार्फत करून आपल्या बौद्ध गयाला जाणाऱ्या लोकांसाठी सुद्धा तिथं मदत करता येईल. आपण बघत असाल की आपण सांगितलं की बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये मागच्या वीस वर्षामध्ये बाबासाहेब.